हाय फ्रेंड्स, मी वर्षा. तर आज आपण प्रेमिक्सपासून मस्त असा अर्धा किलोचा रसमलाई केक पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ बघितला की तुम्हाला केकचे क्लासेस करायची गरज पडणार नाही. भरपूर अशी माहिती देणार आहे मी, भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी मस्त हे केक बनवू शकता. तर हे केकमध्ये काय काय वापरलं आहे, किती वापरलं आहे, त्याचं व्यवस्थित प्रमाण सांगणार आहे आणि तसंच तुम्ही केक घरच्या घरी बनवू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया. तर केक बनवण्यासाठी आपण वाटीचं प्रमाण सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या पण लवकर लक्षात येईल. तर दोन वाटी मी प्रेमिक्स घेतलं. तर हे प्रेमिक्स तुम्हाला कोणत्याही दु दुकानात भेटून जाईल. तर हे याच्यात अशा पाच पाच किलोची पॅकिंग राहते, पण खुल्लं पण भेटून जाते, अर्धा किलो एक किलो. आता तर वाटीचं प्रमाणानं आपण दोन वाटी प्रेमिक्स घेतलं. यामध्ये आपल्याला चार नाही तर पाच चम्मच तेल टाकायचं आहे, छोटा चम्मच, एक छोटा चम्मच रसमलाई इसेन्स. आता आपण रसमलाई केक बनवत आहे तर रसमलाई इसेन्स टाकू. आता ज्या वाटीनं प्रेमिक्स घेतलं त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं. आता यामध्ये टाकलं प्रेमिक्समध्ये आणि कंटिन्यू हे असं मिक्स करून घेऊ, हलवत राहू. याच्या गाठा वगैरे अजिबात नाही राहिल्या पाहिजे. कंटिन्यू एकाच गाईडलाईननं फिरवत राहू. पाण्याचा जास्त वापर नाही करायचा, जेवढं प्रेमिक्स घेतलं तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आता थोड्या टायमानंतर तुम्ही बघू शकता जे बेटर आहे केकचं ते एकदम मस्त असं झालं आहे, एकदम ठीक ठीक झालं आहे. आता केकचं भांडं घेतलं मी, तर अर्धा किलो केक बनवत आहे तर हे छोटं भांडं घेतलं. तुमच्याकडे असं भांडं नसेल तर तुम्ही चहाचं पातेलं पण घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं. जे मिश्रण आहे आपलं केकचं ते भांड्याला चिटकलं नाही पाहिजे. आता एक बटर पेपर घेतला, कट करून घेतला मी याच्याच मापाने. काय करायचं, बटर पेपरवर भांडं ठेवायचं आणि पेनाने असं आखून घ्यायचं आणि मग नंतर कट करून घ्यायचं कैचीनं. आता त्यामध्ये मिश्रण टाकते. तर तुम्ही बघू शकता किती छोटं कमी मिश्रण आहे, अर्धा किलोच केक आहे पण हे व्यवस्थित होऊन जाईल अर्धा किलो परफेक्ट. आता याला चम्मचने असं थोडंसं पसरून घेते, नाही तर एकाच साईजनं तो असा एकाच कडून फुगून जाईल. थोडंसं टॅप टॅप करून घ्यायचं. आता मिश्रण तयार करत होती तोपर्यंत मी ना गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलं. दहा मिनटं झाले आहेत. आता झाकण काढून घेते, त्याच्यामध्ये केकचं भांडं ठेवते, झाकण ठेवते. आता हे आपल्याला तीस पस्तीस मिनटं मध्यम गॅसवरती केक आपला होऊ द्यायचा आहे. आता इकून तिकून वाफ नाही गेली पाहिजे. तो एक पातेलं ठेवलं मी, त्याच्यामध्ये पाणी आणि मध्यम गॅस करून घेतली एकदम. आता चला तुम्हाला एक क्रीम दाखवते कोणती वापरते मी. तर ही क्रीम घेतली मी इको ट्रोप. तुम्ही कोणतीही क्रीम घेऊ शकता, जिथं केकचं सामान भेटते तिथं क्रीम पण भेटते, तर तुम्ही कोणत्याही कंपनीची क्रीम वापरू शकता.
तर जेवढं प्रेमिक्स घेतलं वाटीच्या प्रमाणे तर एक वाटी मी क्रीम घेतली. आता क्रीम आपल्याला हे अशी फेटून घ्यायची आहे. तर क्रीम फेटायला हे मशीनच लागते, हे बिना मशीनची क्रीम फेटल्या जात नाही. हातानं खूप खूप टाईम लागेल तरी पण अशी क्रीम फेटल्या जाणार नाही. आता हे बघा, हे फेटून घेतली मी. आता हे कशी चेक करायची हे की व्यवस्थित सेट झाली की नाही, तर जे पातेलं आहे आपलं ते असं थोडंसं उलटं करून बघायचं, म्हणजे गळली नाही पाहिजे, वितळली नाही पाहिजे. तर हे बघा, क्रीम व्यवस्थित सेट झाली आहे. आता हे फ्रीजमध्ये ठेवते मी. आता जो केक आहे आपला तो सेट झाला की नाही चेक करूया. तर हे बघा, केक छान असा फुगला आहे, मस्त पस्तीस मिनटं कंप्लीट झाले आहे. आता याला काढून घेऊया. तर पहिले आपण चेक करू जो केक आहे आपला, असं चम्मचच्या सहाय्याने नाहीतर चाकू घ्यायचा. आता या हे बघा, याला मिश्रण चिटकत नाही आहे, म्हणजे केक झाला आहे आपला. आता काढून घेते. आता हा थंड झाला आहे. आता चाकूच्या सहाय्याने याला असा चारी बाजूनी असा मोकळा करून घेते, नाही तुटून जाईल तो. तुमच्याकडे प्रेमिक्स नसेल तर तुम्ही बिस्किटपासून पण असा केक बनवू शकता. तुम्हाला येत नसेल तर मी नक्की एक वेळा त्याचा पण व्हिडिओ बनवून दाखवेन तुम्हाला, सेम असाच केक. आता उलटं करून घेतलं भांडं आणि आणि बटर पेपर जो आहे ते काढून घेते. आता छान अशी जाळी पडली आहे, तुम्ही बघू शकता. थोडासा पण नाही भांड्याला चिटकला की करपला. आता याला सरळ करून छानी आता याला कट कसं करायचं तर तुम्ही चाकूच्या सहाय्याने कट करू शकता, पण आपण चाकूचा वापर नाही करत आहे, कारण की जी न्यू लोकं राहतात ती कमी जास्त कट केल्या जाते. तर मी सुरुवातीला मी कट करायची चाकूनं तर माझा कमी जास्त व्हायचं, या तुकडे पडायचे. तर मी धागा घेतला आणि धाग्याच्या सहाय्याने मस्त आपल्याला याचे तिन्ही लेअर कट करून घ्यायच्यात. तुम्ही एक वेळा धाग्याचं नक्की करून बघा, धाग्याच्या सहाय्याने तुमचे जे तिन्ही लेअर आहेत एकदम व्यवस्थित कट होतील. हे बघा, आता एक लेअर कट करून घेतली, आता दुसरी कट करून घेऊया. आता परत छान अशी जाळी पडली आहे केकला, तुम्ही बघू शकता. धागा जो आहे तो व्यवस्थित हे करून घ्यायचा आणि असा दोन्ही हातांनी ओढून घ्यायचा. आता हे तिसरी लेअर पण हे बघा, छान असे एकाच कुठंच गाचेगुचे नाही पडले आणि कमी जास्त नाही, एकदम असे व्यवस्थित तिन्ही लेअर कट करून घेतले. आणि तुमच्याकडे असा टेबल नसेल तर तुम्ही एक डबा ठेवायचा आणि त्याच्यावरती जे मोठं प्लेट राहते ते उबडी करून ठेवायची, तो टेबल बनून जाईल तुमचा. आता मी केक विकत आणाल होता त्याच तेच हे जो केक ठेवायचा आहे ते मी स्वच्छ असं धुवून काढलं, पुसून काढलं आणि त्याला थोडीशी अशी क्रीम लावली. आता एक जे केकची एक लेअर आहे हे ठेवते याच्यावरती. आणि आता आपण रसमलाईचा केक बनवत आहे, तर हे रसमलाई घेतली मी, तर अर्धा किलो केकला ही एवढी परफेक्ट आहे. आता रसमलाई टाकते चम्मचच्या सहाय्याने, पूर्ण व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आहे आपल्याला, पूर्ण याच्यात टाकून द्यायची. थोडंसं पण कंजूसपणा नाही करू रसमलाई टाकायला. रसमलाई टाकली केक छान लागतो खायला. आता याच्यावरती मस्त अशी क्रीम व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आहे.
तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येत जाईल. आता हे क्रीम व्यवस्थित पसरून घेतली. आता याच्यावरती जे चॉकलेट आहे व्हाईट चॉकलेट ते असं कट करून घेतलं मी. तुम्हाला असं लिक्विडसारखं करायचं असलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आणि गरम करून घ्यायचं आणि ते लिक्विड चॉकलेट याच्यावरती असं क्रीमवरती पसरून घ्यायचं. आता चॉकलेट दिलं आथरून, आता याच्यावरती दुसरी लेअर, आता परत याच्यावरती रसमलाई, स्टेप बाय स्टेप तिन्ही पण असं करून घ्यायचं आहे. तिन्ही लेअरच्या वेळेस आपल्याला तुम्हाला वाटलं तर तुम्ही रसमलाईची जी गोले आहे ते असे चुरमा करून याच्यावरती आथरून देऊ शकता, पण ती मी वरती ठेवणार आहे. आता याच्यावरती क्रीम, आता हे पण व्यवस्थित अशी पसरून घेते. घरी केक बनवत असाल खायसाठी तर क्रीमचा एकदम कम वापर करायचा, नाही तर काय होते माहिती आहे का, मुलं काय करता जी जे केक आहे तो तो खाऊन घेता आणि क्रीम साईडला फेकून देता. त्याचं क्रीम थोडी कमीच वापर करायचा घरी केक बनवायच्या वेळेस. आता हे पसरून घेतली क्रीम, आता याच्यावरती चॉकलेट. आणि रसमलाई केक बनवायचा असले की इसेन्स पण रसमलाईच घ्यायचा. आता हे दुसरी तिसरी लेअर ठेवून दिली. आता याच्यावरती परत रसमलाई. आता पुरी रसमलाई एवढी परफेक्ट होऊन गेली, काहीच नाही उरली. हे पूर्ण जेवढी आहे या डब्यामध्ये सरी हे अशी व्यवस्थित आथरून देते. आता परत क्रीम, आता हे क्रीम व्यवस्थित अशी एकदम व्यवस्थित असं प्रेस करून घेते. फिनिशिंग दिसली पाहिजे केकमध्ये, छान दिसला पाहिजे, असा दिलचा आकार दिसायला पाहिजे. आता जिथं सामान घेतो घेतो आपण केकचा तिथंच जे क्रीमचे पन्न्या भेटतात अशा कॅरी बॅगा छोट्या की क्रीम टाकायच्या, तर ते घेतली आणि हे नोझल घेतलं. नोझल पण त्याच दुकानात भेटते, जिथं तुम्ही केकचं सामान घेसाल तिथंच भेटून जाईल. तर नोझल तुम्हाला जे डिझाईन करायची असली त्या प्रकारे नोझल घ्यायचं आणि अशी तुम्हाला जशी डिझाईन येत असेल, आता मला काही एवढे खास डिझाईन येत नाही, पण मी असे साधे सिंपल हे डिझाईन अशी करते. आणि याच्यावरती जे गोले आहे आपले रसमलाईचे ते आपल्याला ठेवायच्यात. तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, मी आणखी केकचे व्हिडिओ अपलोड करीन माझ्या या चॅनलवर, तुम्हाला बघायचं असेल तर. आता हे गोले याच्यावरती ठेवते. आणि हे हा जो केक आहे रसमलाईचा हा पोरांना खूप खूप आवडेल. एक वेळा नक्की घरी करून बघजा, छान होते. माझ्या घरामध्ये हा केक सर्वांनाच आवडला होता. आता याच्यावरती थोडंसं व्हाईट चॉकलेट जे मधामध्ये टाकून देते.
क्रीम जे आहे तुम्ही तुमच्या कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. एक क्रीमचं पाकिट आणून ठेवायचं आणि तुमच्याकडे प्रेमिक्स नसेल तर तुम्ही बिस्किटचा पण हा क्री असा केक बनवू शकता आणि रसमलाई विकत आणून घ्यायची आणि नक्की या पद्धतीने हा केक बनवा. चॉकलेट पण तुम्ही जे मोठे चॉकलेट राहता केकचे ते दुकानामध्ये भेटून जातील. जर तुम्ही सामान घेसान केकचं तिथं कोणत्याही किराणामध्ये भेटून जातील. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, बाय.